1 मे महाराष्ट्र दिन, एक अभिमानास्पद इतिहास. प्रत्येक राज्याचा एक इतिहास, एक संस्कृती आणि एक ओळख असते. महाराष्ट्र हा अशा काही राज्यांपैकी एक आहे ज्याचा इतिहास, परंपरा आणि समाजकारण भारताच्या इतिहासात अत्यंत मोलाचा ठरलेला आहे. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस केवळ राज्यनिर्मितीचा दिन नाही, तर मराठी अस्मितेचा आणि एकतेचा साजही आहे. या दिवशी महाराष्ट्राने स्वतंत्र राज्य म्हणून आपले अस्तित्व प्रस्थापित केले आणि मराठी जनतेला एक नवे नेतृत्व, नवे स्वप्न मिळाले. महाराष्ट्र दिनाची पार्श्वभूमी. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1947 मध्ये भाषावार प्रांतरचना करण्याची मागणी जोर धरू लागली. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या भाषिक समुदायांचे अस्तित्व होते आणि त्या त्या भाषिक समुदायांना आपल्या भाषेवर आधारित स्वतंत्र राज्याची इच्छा होती. त्यातच मराठी भाषिक जनतेने देखील एकत्र येऊन एक महाराष्ट्र राज्य निर्माण व्हावे ही मागणी जोर धरू लागली. 1956 साली राज्य पुनर्रचना आयोगाने भाषावार राज्यांची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला. परंतु त्यावेळी महाराष्ट्र आणि गुजरात यांना एकत्र करून बॉम्बे राज्य तयार करण्यात आले. यामुळे मराठी आणि गुजराती लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि स्वतंत्र महाराष्ट्र व गुजरात राज्य निर्मितीची मागणी तीव्र झाली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची सुरुवात 1940च्या दशकात झाली होती. 1950च्या दशकात या चळवळीने अधिक बळ पकडले. संयुक्त महाराष्ट्र समिती या संघटनेची स्थापना झाली. या चळवळीत अनेक नेते, साहित्यिक, कलाकार, शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेने सहभाग घेतला. या चळवळीदरम्यान 105 पेक्षा अधिक लोकांनी आपले प्राण अर्पण केले. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असावी यासाठी विशेषतः संघर्ष झाला. अखेर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्ये निर्माण झाली आणि महाराष्ट्र राज्याचा अधिकृत जन्म झाला. 1 मे 1960 ऐतिहासिक दिवस. 1 मे 1960 रोजी बॉम्बे स्टेटचे विभाजन करून दोन नवीन राज्ये अस्तित्वात आली, महाराष्ट्र आणि गुजरात. यानंतर मुंबई महाराष्ट्राची राजधानी झाली. याच दिवशी महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदी यशवंतराव चव्हाण यांची नियुक्ती झाली. हा दिवस महाराष्ट्रासाठी नवजीवन, नवोमेदीचा आणि एकतेचा संदेश घेऊन आला. महाराष्ट्र दिनाचे महत्त्व. 1 मे महाराष्ट्र दिन केवळ एक राजकीय घटना नव्हे, तर मराठी अस्मितेचे प्रतीक आहे. हा दिवस महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक अस्तित्वाची साक्ष देतो. यानंतर महाराष्ट्राने औद्योगिक, कृषी, शैक्षणिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोठी प्रगती केली. राज्यघटनेनुसार महाराष्ट्राचे वैशिष्ट्य. राजधानी मुंबई. भाषा मराठी. प्रमुख नद्यांमध्ये गोदावरी, कृष्णा, तापी. प्रमुख सण गणेशोत्सव, गुढीपाडवा, नवरात्र, दिवाळी. सांस्कृतिक वारसा वारकरी संप्रदाय, तमाशा, लावणी, भरतनाट्यम.
प्रमुख उद्योग: मुंबई शेअर बाजार, माहिती तंत्रज्ञान, वस्त्रोद्योग, शेतकी. महाराष्ट्राची प्रगती आणि योगदान. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात प्रगत राज्यांपैकी एक मानले जाते. मुंबई हे देशाचे आर्थिक केंद्र आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग, कला, साहित्य आणि खेळ यामध्ये महाराष्ट्राने महत्त्वाचे योगदान दिले आहे. औद्योगिक प्रगती: पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद हे औद्योगिक केंद्रे बनले. शैक्षणिक क्षेत्र: मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर यामध्ये महत्त्वाचे विद्यापीठे आहेत. कृषी: कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विविध शेती पद्धती आणि उत्पादन. महाराष्ट्र दिनाचे साजरेपण. 1 मे रोजी राज्य सरकार, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये आणि विविध संस्था महाराष्ट्र दिन साजरा करतात. या दिवशी ध्वजारोहण केले जाते. देशभक्तीपर गीते, भाषणे आयोजित केली जातात. शौर्य प्रदर्शन, मिरवणुका होतात. शासकीय स्तरावर पुरस्कार वाटप समारंभ होतो. महाराष्ट्राचे वैभव, संस्कृती, इतिहास यांचे प्रदर्शन होते. महाराष्ट्र दिनाची सध्याची गरज. आज जरी आपण महाराष्ट्र दिन उत्साहाने साजरा करत असलो, तरी सध्याच्या काळातही काही सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आव्हाने आपल्यासमोर आहेत. बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, शिक्षणातील असमानता, ग्रामीण, शहरी विकासातील तफावत यावर गांभीर्याने विचार करून महाराष्ट्राला सर्वार्थाने समृद्ध करणे ही आपली जबाबदारी आहे. समारोप. महाराष्ट्र दिन म्हणजे केवळ एका राज्याच्या निर्मितीचा दिवस नाही, तर मराठी जनतेच्या संघर्ष, त्याग आणि स्वाभिमानाचा सन्मान आहे. आज आपल्याला हाच संकल्प करावा लागेल की आपण एकजुटीने, सहकार्याने आणि प्रामाणिकपणे कार्य करून महाराष्ट्राला एक आदर्श राज्य बनवू. जय महाराष्ट्र या घोषणेने प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अभिमान निर्माण होतो आणि या अभिमानाला सदैव जागृत ठेवणे हेच खरे महाराष्ट्र दिनाचे यश आहे. माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.